गेल्या काही दिवसापासून ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे या कोंडीला वाहतूक पोलिसांचे फसलेले नियोजन कारणीभूत असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी युवक काँग्रेस रचंद्र पवार पक्षाच्या वतीने डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार प्रदेश चिटणीस अवमेश अग्रवाल आणि अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले गेल्या काही दिवसापासून घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीत प्रचंड वाढ झाली आहे आधी सुरू असलेल्या मेट्रो रेल्वेचे काम आणि पोलिसांचे फसलेले नियोजन यामुळेच ही वाहतूक कोंडी होत असल्याचा आरोप करीत हे आंदोलन करण्यात आले यावेळेस आंदोलकांनी वाहतूक पोलीस कार्यालयाबाई ही आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी केली या प्रसंगी उमेश अग्रवाल म्हणाले ठाणे शहरातील वाहतुकीचा सा कोणाबाबाच्या सांगण्यावरून शहरातील अनेक डिवायडर टाकण्यात आले त्यामुळेच वाहतूक कोंडी ठाणेकर गुदमरत होते आता रस्त्यावरील खड्डे आणि पोलिसांचे नियोजन फसत असल्याने ही कोंडी होत आहे जर पोलिसांनी वेळीच योग्य नियोजन केले नाही तर आम्ही या प्रकरणात न्यायालयात दाद मागू असा इशाराही उमेश अग्रवाल यांनी दिला तरा है नी? है। है तर अभिजित पवार यांनी डिवायडर बाबाच्या सांगण्यावरून वाहतुकीचे नियोजन केले जात आहे हा बाबा काय मोठा आर्किटेक्ट आहे का शहरातील हितासाठी नाही तर ठेकेदाराच्या फायद्यासाठी होत आहे निकृष्ट दर्जाच्या कामामुळे खड्डे पडत आहे परिणामी वाहतूक कोंडी वाढत असून रुग्ण वाहतूक कोंडीत अडकून दगावतात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक तर चाकरमान्याचे आर्थिक नुकसान होत आहे या सरकार जबाबदार आहे अशी टीका सुद्धा करण्यात आली या आंदोलनात विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल कांबळे अभिषेक पुसाळकर श्रीकांत बोहिर

शहराला हे स्मार्ट सिटीचा दर्जा दिलेला आहे पण ही ठाणे स्मार्ट सिटी नव्हे तर ट्रॅफिक जॅम सिटी याची ओळख होत चालली हळूहळू ज्या पद्धतीने प्रशासन टोटली फेल झालेलं आहे प्रशासनाचे ताडंब उडालेला इकडे कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाहीये आज तुम्ही बघत असाल पातलीपाडा ब्रिजवर वारंवार अपघात होत आहेत कंटेनर पलटी होतो कंटेनर तिथे बारा बारा तास पलटी झाल्यानंतर बारा बारा तास ठाणेकर नागरिकांना ट्रॅफिक जॅममध्ये मध्ये अडकावं लागतं आज ॲम्ब्युलन्स असतील आज शाळकरी मुलांच्या बसेस असतील आज नोकरी कामगारवर जाणारा माणूस असेल आज प्रत्येक जण हे ट्रॅफिकमुळे त्रस्त आहे पहिले पूर्वी मुंबईवरनं येताना आपल्याला फक्त मुलुंडला जाम लागायचा आज माजीवाड्यापासून घोडबंदरला जाताना आपल्याला एक ते दीड तासाचा कालावधी नॉर्मली जरी ला जर आज नॉर्मल दिवस जरी असेल तरी लागतो आज कुठल्याही प्रकारचं नियोजन हे ट्रॅफिक पोलिसांकडनं होत नाही आहे तुम्ही एखादी नो पार्किंगमध्ये गाडी लावा ती गाडी उचलायला पहिले ट्रॅफिक पोलिसवाले येतील तुमचं चलान मारायला तुमचे फोटो काढायला पहिले पोलीस येतील तिकडे परंतु आज जे ठाणेकर नागरिक जे टॅक्स पेयर्स आहेत ज्यांच्यामुळे हा राज्य चालतो ते जी लोकं आहे ते त्रस त्रासलेले त्यांचं निवारण कोण करणार त्याचं उत्तर मागण्यासाठी आज आम्ही ठाणे ट्रॅफिक डी सी पी कार्यालयात आलेलो आहे आज तुम्ही बघत असाल माझी जे मेट्रोचं चा काम चाललेलं आहे मेट्रोच्या कामामुळे ग्लॅडी अलवारीस रोड असेल आमचा भाग जो टिकुजिनीवाडीचा भाग आहे टोटल ट्रॅफिक हे तिकडनं डायवर्ट केला जातो आज हिरानंदानी मेडोज असेल हिरानंदानी मेडोजपासून परत पूर्वीचा जो काळ होता त्यात हिरानंदानी मेडोसचा परिसर असेल तिथे कधी ट्रॅफिक जॅम नसायचा वसंतविहारचा जो परिसर असेल तिथे कधी ट्रॅफिक जॅम नसायचा आज तुम्ही बघितलं तर आज तुम्ही बघितलं तर त्या परिसरात देखील लोकांना अर्धा अर्धा तास ट्रॅफिक जॅममध्ये थांबावं लागतं याची जबाबदारी कोणाची आज वाकडे जे डिवायडर टाकलेले आहेत कोणाच्या सांगण्यावरनं चा चाललेत का आता ठाण्याचं ट्रॅफिक हे बाबा लोक चालवणार आहेत का याचं उत्तर आम्हाला पाहिजे तर एकंदरीत मुख्यमंत्री ठाण्याच्या आहे प्रमाणे काम चालू असतं ज्या पद्धतीने ते लोक फिरतात त्यांना काय फिरायला एकदम मस्त की फिरणं वगैरे झालं अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिले झालं पावसाळ्यामध्ये डांबर टाकतात पावसाळ्यामध्ये रस्ता कॉन्क्रीट करतात ते कधी टिकतं का अहो शाळकरी मुलांना लहान लहान मुलांना माहिती हो कामं कशी केली जातात ज्या पद्धतीने आता ह्या ट्राफिक वाढ चालली आहे ह्या तुमच्या दु तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही ज्या माणसाने सांगितल्याप्रमाणे ज्या जो बाबा आर्किटेक्ट आहे तो बाबा आर्किटेक्टला जरा थांबवा जे डिवायडर असतील ना वेडेवाकड्यासारखे ते डिवायडर काढून टाका पहिले अहो त्या मुलांना दोन शाळा सुटल्यानंतर त्या मुलांना दोन दोन तास आपल्या घरी जावे लागतात जे नोकर चाकरी करतात त्यांचा पगार कापला जातो तो, तो पगार सरकारांना भरून देणार आहे का ज्या पद्धतीने ॲम्ब्युलन्समध्ये एखादी पेशंट ॲडमिट करायला न्यावा लागतो घरात निघाल्यानंतर जवळजवळ एक ते दीड तास त्याला हॉस्पिटलला पोचावं लागतं अरे कसं चालेल हे आज विमानातनं निघालेल्या माणसाला तिकडे वसंत वेळला जाऊन युटन वगैरे मारावे लागतात काय करून डबलेट टाण्याचं आहे वाहतू विभाग कुठे कमी पडतं कशा मिळावी पडते दुसऱ्याकडे मोठा ताफा असतो तिथे दे। देखील डायवर्जन आणि ताफा हा ताफा आता ती स्टाईलच आहे त्यांची स्टाईल झालेली आहे एका प्रकारची आणि हे जास्त दिवस चालणार नाही अजून चार महिने राहिले तीन महिने राहिले शेवटचे त्यांचे पण ज्या पद्धतीने हा सगळा खेळ खंडोबा चालू आहे ना तो सर्व सरकारला पोलीस प्रशासन काय काय ऐकणार कसं चालेल त्यांचं त्यांना वरतून फोन आलेला तर त्यांच्यामध्ये त्यांच्या कामामध्ये हे लोक लुडबुड करतात ना कामामध्ये लुडबुड केल्याप्रकारणी त्या पद्धतीने असं काम चालतं ना म्हणून या सर्व गोष्टींचा हे लोक फायदा घेतात त्यांच्या मर्जीप्रमाणे काम करतात त्यांच्या मर्जीतल्या माणसांना कामं देतात त्याच्यामुळे ही अशी ठाण्याची अवस्था आहे वाहतूक कोंडी दूर झाली नाही तर तुमचं पुढचा पाऊल का असणार आहे राष्ट्रवादी युवक आज या ठिकाणी आयुष्यात कशा प्रकारचं ज्या पद्धतीने या सर्व गोष्टी चालू आहेत आता आम्ही तुमच्यासमोर नाही बोलू शकत आम्ही ज्या आम्ही जे आम्ही करणार आहोत ह्याच्या पुढे हे आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत त्या झाल्यानंतर तुम्हाला कळतील कुठल्या प्रकारचं हे आंदोलन असेल पालकवर्ग कशा प्रकारे तुमच्या बाजूने ठाणेकर कशा बाजूने आहेत कारण सर्वच बाजूने आहेत ज्याला दहा वाजता नोकरीला पोचायचं आहे त्याला आज पाच वाजता उठावं लागतं हे कसं झालेलं हे कोण खपवून घेणार आहे काय करून ठेवलं ठाण्याचं